Smart Ahmednagar News.
ऐतिहासिक वास्तू संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासाठी शासनाकडून वीस कोटींची आर्थिक मदत देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. ऐतिहासिक बाजू कायम ठेवून पूर्वी होतं तसं नाट्यगृह युद्धपातळीवर पुन्हा उभारण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूर दिनांक दहा. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह भक्कमपणे उभारलं होतं. हे नाट्यगृह कोल्हापुरातील ऐतिहासिक नाट्यगृह आहे. या नाट्यगृहाशी कलाकार, रसिक आणि कोल्हापूरकरांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. या भावनांचा विचार करून हे नाट्यगृह लवकरात लवकर उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. या ऐतिहासिक नाट्यगृहासाठी शासनाकडून वीस कोटींची आर्थिक मदत देणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर येथे केली. त्यांनी आगानी नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, आठ ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालं ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. हे नाट्यगृह युद्धपातळीवर कोल्हापूरवासियांसाठी पुन्हा उभे करण्यासाठी महानगरपालिकेने तयार केलेल्या आराखड्यानुसार पंचवीस कोटी रुपयांची गरज आहे. नाट्यगृहाचा विमा पाच कोटींचा आहे. उपसंपादक Saddam Sayyad, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.